हाय गाईज, सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज गणपतीचा पहिला दिवस. बघू शकता आलू सुद्धा आलाय आणि पूजन चालू आहे आतमध्ये गणपती बाप्पाचं. आता थोड्या थोडा आरतीला टाइम होईल. हे आमची फॅमिली मालकर ब्रदर्स, हे आमचे पप्पा, हे माझा मोठा भाऊ दिगंबर मालकर, ही माझी छोटी बहीण, हे माझा मोठा भाऊ आणि मधला. सगळी आमची जॉईंट फॅमिली आहे. बघू शकता तुम्ही गणपती बाप्पाचा रूप.
गाठ मारा, दुसरा घ्यायला वाढवा लागेल.
नाही, वा- लांब करा ना त्याला, पातळ करा, होईल मोठं तो.
कसं पातळ करतो
करा करा वा-
हा होईल होईल बघ.
या कांद्यावरती या आता म्हणायला लागेल ना.
या आता
आणि ह्यो द्या ह्यो लागेल.
एवढाच
तिथं लाव.
ओम आहे तिथं
ओम नको लावू.
वरती वरती
वरती कम्प्लीट.
हा हा, ते सगळं लाव, बारीक लाव, मोठं नको लावू.
बस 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 भाऊ, राहू दे मम्मी.
मला गेला बघा जरा.
लागलाय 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 लागलाय, क्रॉस लागलाय. टोकरी बघा.
आतल्या देवाला नारळ पण ठेवायचा आहे सुरेखा.
अजून श- शमी किती ठेवू?
हा.
शमी पण ठेवू.
ठेव टेमी शमी थोडी.
शमी पण ठेवू का इथं?
हा, शमी पण ठेव.
बस.
शमी, दुर्वा, दुर्वाची जुडी, एकवीस दुर्वाची जुडी. अरे हे काय माझा गजराटा काढला बाय.
काय रे,
हा, बेल ठेव.
ते काढताना सगळं बाय. इकडे बघ, इकडे बघ.
ए, त्या देवाला दा- या लता, ते देवाचं पूजा.
हा, जास्वंदीचं फुल वा दोन्ही देवाना, दुर्वा वा.
बादशाह एकच. ए बादशाह.
नाही ग बाई, ह्यो भांडा आपला बसत
ही बघ अत्तरची वाटी.
तेच म्हणते काय.
ए तू काढू नको, तसं तसंच तो त्या त्या आतीरच आहे.
असं पेगाय वगैरे
हा, लय दाखवते दाखवतो मला.
दाखवते.
आठ नऊ वाजता तुम्ही पूजा करता, हा गरज आहे.
अरे हो, पाहुणा येडे आहेत, माणसं आहेत त्यांची तिथे.
नाही.
बस बस बस. आई.
गाईज, आता थोड्याच वेळात आरतीला टाइम होत आहे. बघू शकता तुम्ही आमची फॅमिली.
अरे असं बा, असं धरतंय.
असू दे, काय नाही त्याला. तो आता आहे ना.
दाखव हिला, दाखव. ही आमची ताई.
बरं हो आई, असं असं.
ताई, तुम्ही व्हिडिओ बघितली?
मधाची होते का मध?
गाईज, आता आरतीला सुरुवात होते, बघा तुम्ही.
पहिला दिवस कुठे?
हे करा स्टार्ट.
थांब.
द्या इकडं तो.
साधू करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वर्षिंदुराची, कंठी जोगे माय मुक्ता फलाची. जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी गुंगकेश्वरा, धीरे जर मोकर शोभत वरा, झुंझुनते मुकुरे चरणी घागर. जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दिगंबर परवर वंदना, सारा गण वक्र हिंद त्रिनयन, सहस्रा माता वटपाये सजना, संकष्टी पावावे निर्वाह, सुरवर वंदना. जय देव जय देव. श्री दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. प्राला ब्रह्मांडे बाला, दिशे कंठ काल त्रिलोचन झाला, लावण्य सुंदर मस्तकी वाला, तेथून वाहे जुलुला. जय देव जय देव. स्वामी शंकरा, आरती ओ वालू भावार्ती ओ वालू तुझ पुरुष. जय देव. वरकंठे कासे पेतांबर कस्तूर लाटे, रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पाये झुलगा. जय देव जय देव. सुवर्णाची कमलेवर माला झोला. आला कैवारी आला, चले माझे माऊली रे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव.
सत्कर्मयोगे वैघालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. हा <laughs> बरोबर आहे. काही आता फायनली आरती वगैरे झालेली आहे बाप्पाची. आता नैवेद्य बघूया आपण बाप्पाला काय काय येतं. आपण आतमध्ये जाऊन एकच भाष्य येत. मग काय मागणे, मग काय काय मला सांग, सगळ्यांना काय पाहिजे, तू काय करणार आहे सांग.
काय नाही. काय ए, या, ए, नारळ फोडले. हे बघ, पहिला गणपतीला फोड. धर. बाबा लांब आहे. गणपतीला फोड पहिले.
ए, मम्मी झालं का?
लाडू किती द्यावायचे?
काय आता गणपती बाप्पाला नैवेद्य मग काय काय मला सांगे.
थांब थांब.
मोदक, वडी, डाळ,
मोदक, वडी, वरण भात.
वरण भात, बिरड्याची भाजी,
हे बघ आमची म्हातारी आलेली आहे.
पाणी आले घे पाणी.
काय पाहिजे तुला?
हे पाहिजे टोपशी.
टोपशी. मग टोपशी इथं आहे बघ, की टोपशी आहे, घे टोपशी.
मुरड्याची भाजी, बिरड्याची पापड.
ही आमची हॅपी फॅमिली, जॉईंट फॅमिली.
फॅमिली टाकाय ना. वडी दिली, वडी दिली, बिरडा डाळ. हे इकडे नको घेऊ, चांगला नाही. वडी दिली ना, देवाला देख ना, देवा देवाला देख ना.
डाळ डाळ टाक भातावर.
बाई डाळ
नको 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 टाकू, ठेव नको असं.
ते वाटीत कसला फुलं आहे? डाळ टाकायला लागेल. पापड ठेवलं ताई? ठेवला. कुठं
यो काय पापड मी नेते.
आणि हा कोण आलं?
कोण नेते? मी नेते.
दोन्ही
नीट घेतला.
योग्य तू योग्य.
नैवेद्य दाखवू आल्या गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवताना आमची मोठी मम्मी आणि छोटी सिस्टर हसतं वशी बाई. इकडे बघ, इकडे बघ. आता तुझा ब्लॉग बंद केला का? चालू कर, चालू कर ना. कारण तुला पण करायचे ना.
अरे गेली कुठं आपला फोटो काढते सर.
पायाला पडली बाई. इकडे दाखव बाई तुझा ब्लॉग दाखव.
नाही, माझा पर्सनल.
काही नाही. अरे बाय मला घे ना बाय, तुझ्या ब्लॉग मध्ये मला घे ना, घे ना.
एवढेच लाव. मला बोलता नाही मी जस्ट व्हिडिओ.
व्हिडिओ काढ. आता आपण बाप्पाचं दर्शन घेऊया.
कस करू नका आता, पण कस करू नका.
हे बघ, डीजे मॅन तेजेश मालकर. हा, इकडे नाही, हे आतमध्ये.
Photo shooting.
केस गेला असेल भोई कापलीस ना तू.
हे आमच्या छोटे मैया बाप्पाचं दर्शन घेतात. तर देवघर आणि आमच्या आई आमच्या कुलदेवाला काय हार टाकते का, फुल ठेवते आई. बघू शकता तुम्ही. येलकोट येलकोट, जय मल्हार. त्यांना एवढे हौसे फोटो काढायची. त्यांना फॅमिली फोटो पाहिजे एक एक सर्वांना. कारण काय पाहिजे ना, एक काय पाहिजे?
Family photo.
Family photo पाहिजे. अरे भाई आहे ना, काय पाहिजे? एकच भाष्य आहे रे. सगळे रेडी झाले फोटो काढायसाठी, पण फोटो फोटो काढणारच ना आमच्याकडे कोण. अ भाई
अरे हसा ना तुम्ही.
काय कुणा चार पाच जास्त पंचवीस काढणे जमते.
त्यांचा गणपती. आत्या काय करते?
काय ते वाहते सगळे पेंड.
वाहते सगळ्या. उद्या विसर्जन माझ्या हस्ते गणपती बाप्पाचं होणार आहे.
मी आपण दोघा पण जाऊ.
तो आपण जाऊ. हे आलो बाईचा लाडका गणपती बाप्पा. जतीन बागीत आणि सिद्धेश बागीत यांचा लाडका बाप्पा बघू शकता तुम्ही. आयुष बागीत, जय बागीत यांचा लाडका बाप्पा बघू शकता तुम्ही. या- या- या आमचा पमेव गाईज, आमचा सर्वात लाडका माझा छोटा भाऊस. त्यांच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आपण.
चप्पल लोक खाली करतात ते दार समोर.
हे अनिल बागीत, रजत बागीत, शौर्य बागीत, अनिल बागीत, सुनील बागीत यांचा लाडका बाप्पा बघू शकता तुम्ही. पांडुरंगा मामांचा गणपती आणि यश पाटील यांचा लाडका बाप्पा.
तू आहेच नाही की.
हे याचा प- तुमचं पण ना?
मग सुमित.
तुझं नाव काय? स्मित. पूर्ण नाव सांग.
सुमित संतोष पाटील.
हा, कुठलं तू?
आजुलीचा.
नक्की का? कोणचं बरं?
संतोष.
संतोषचा का? डुबे इकडे बघ. काय नाव तुझं?
युगी.
तू मला
ते नाही की घे.
काय बोलतो तू? सर्वांचा लाडका विराज, आमचा नाना भुरे नाना. काय कोणच्या लाईटीची काम असतील तर द्या नानाला. विराज, विराजचा लाडका गणपती बाप्पा बघू शकता तुम्ही. सुंदर असं डेकोरेशन केलंय विराजने. तुझं नाव काय? कुशल ना? कुशल. विकी साडेकर यांचा लाडका बाप्पा बघू शकता, त्यांनी अप्रतिम डेकोरेशन केलाय. विकी मस्त वाटतंय. हा हा.
बस कधी कधी भेटते या बदनापूरला आमच्या एक दिवशी.
अरे ये मी आता मागलो.
बस
हाय.
बस का तुला फोन लाव उठले का?
नको.
नको. मग त्याला जेवायला जाते ना इकडं?
नाही, घरी.
किती जेवायला का? झोप.
तुला आठवण नको.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सार्वजनिक परिवारातर्फे.